म्हणजे सांताक्लॉज तयार करणार आहोत. मागच्या वर्षी आपण घोटीव पेपर पासून तयार केला होता, बरोबर?
हो.
आता आपण तो कापसापासून तयार करणार आहोत. तर बघा, मी एक असे दोन छोटे छोटे गोल घेतले, खालचा गोल मोठा घेतला, तो उभा राहावा म्हणून त्याला बेससाठी मी काय केली, एक बांगडी त्याच्या खालून लावलेली आहे. हा, आता आपण त्याच्या अवतीभोवती कापूस गुंडाळणार आहोत. तर तो तुम्हाला दाखवते मी. बघा, हा कापूस मेडिकलमध्ये पण मिळतो, दवाखान्यातला कापूस किंवा मेडिकलमध्ये घेतला तरी पण तुम्हाला तो अवेलेबल होईल. सुरुवातीला मी ती बांगडी ठेवली आणि त्याच्या अवतीभोवती मी काय करणार आहे, हा पूर्ण कापूस असा याला चिपकवणार आहे. असं सगळ्या बाजूनी हा कापूस काय करायचा, त्याला लावायचा आहे. मध्ये मध्ये त्याला फेविकॉल लावायचा आणि त्याच्याने तो काय करायचा, चिपकून टाकायचा. आता बंद कर थोडा वेळ, हा पूर्ण गोल होईपर्यंत, नंतर चालू कर. मग हा गोल झाला का मग दाखवेल मी.